नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट पुष्पमाला भगत यांचा प्रचार सुरू. Digras नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता अध्यक्षपदाच्या अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट पुष्पमाला भगत यांनी आज दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी प्रचाराला सुरुवात केली. Digras शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण, दिग्रसचे आराध्य दैवत महान तपस्वी श्री घंटीबाबा मंदिर येथे नारळ फोडून व शहीद मनोहर उघडे यांच्या स्मारकाला अभिवादन करून प्रचार सुरू केला. ॲडव्होकेट पुष्पमाला भगत या 40 वर्ष देशसेवा करणारे एक्स मिलिटरीमॅन ताताराम भगत यांच्या कन्या आहेत, तर त्यांचा मोठा भाऊ मेजर देवानंद भगत बॉर्डर लाईनला कार्यरत आहेत. उच्च विद्याविभूषित व कायद्याचे विधितज्ञ असणाऱ्या ॲडव्होकेट पुष्पमाला भगत यांची कलमवाली बाई म्हणून दिग्रसमध्ये ओळख आहे. LLMमध्ये गोल्ड मेडलिस्ट असणाऱ्या पुष्पमाला भगत 2014मध्ये 3 कोर्ट ट्रेनर हायकोर्ट म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती, तर 2021मध्ये बेस्ट लॉयर म्हणून संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यातून त्यांना पुरस्कार मिळाला. अमरावती विद्यापीठातून त्यांनी क्रिमिनॉलॉजी या विषयावर PhD केली, तर नुकताच त्यांना सर्वोच्च न्यायालयातून बेस्ट मेडिएटर म्हणून पुरस्कार मिळाला आहे. आपल्या उमेदवारीचे समर्थन करून मतदान कशासाठी मागत असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट भगत मॅडम आज नगर परिषदच्या निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे. माझा आवाज हा पूर्ण दिग्रसवासियांच्या हक्काचा आवाज आहे. मी दिग्रसवासियांसाठी जे त्यांचे प्रश्न आहे, जसं पाहिलं मोतीनगरमध्ये पाणी नाही, पूर्ण दिग्रसचे जे रस्ते आहे ते उखडलेले आहे. तुमच्या मुली सुद्धा सुरक्षित आहे का, ज्या घटना घडत आहे, हा माझा सगळ्यात मोठा इश्यू आहे. माझं असं म्हणणं आहे की सगळ्या जेवढ्या मुली शिकत आहे त्यांचा सुरक्षिततेचा सुद्धा प्रश्न आहे. हा प्रश्न कुठेतरी मिटला पाहिजे. माझ्या बहिणी, माझ्या आई ज्या शिवापूरला जातात, रात्रंदिवस मेहनत करतात, कुठं काम करतात, संध्याकाळी जेव्हा तिथं जातात तर त्यांना लाईटची सुविधा नाही, त्यांची सुरक्षितता सुद्धा धोक्यात आली आहे. मला सर्व महिलांना सुरक्षता देत सगळे दिग्रसचे जेवढे रस्ते आहे, सगळ्या रस्त्याची बांधणी, त्याच्यानंतर वीज आणि त्यांचे जे मुलं आहे त्यांना शिक्षणामध्ये प्राधान्य, हा माझा उद्देश आहे. एक हा सगळे जे आहे फक्त एक कायद्याचा व्यक्ती करू शकते, एक वकील करू शकते. आणि मी एक कलमवाली बाई म्हणून, एक कायद्याचा वकील म्हणून ॲडव्होकेट पुष्पमाला भगत तुमच्या सगळ्या दिग्रसच्या वासियांना वचन देते, मी सगळ्यांच्या सेवेमध्ये तुमचा नौकर म्हणून, तुमचा सेवक म्हणून रात्रंदिवस मेहनत करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.